वेदना देणारी आणि मनाला चटका लावून देणारी जे दुर्दैवी घटना आज महाराष्ट्रात आहे तर म्हणजे असं कोणाच्या स्वप्नातही घातली नसते की अजितदादा एवढ्या लवकर आपल्यातून जातील ही महाराष्ट्रासाठी अतिशय दुःखद आणि दुर्दैवी घटना आहे.

आणि प्रशासक प्रशासनावर असलेली त्यांची आणि परखड स्पष्ट वक्तेपणा निर्भीड रोखोक बोलणारे असले तरी सुद्धा चूक त्याला चूक म्हणणारे असली तरी सुद्धा अतिशय मनाने ते निर्मळ होते त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे त्यांच्या सोबत मी मंत्रिमंडळात देखील काम केलं मुख्यमंत्री असताना त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून देखील काम केलं आणि जेव्हा मुख्यमंत्री मी असताना मुख्यमंत्री माझी लाटकी भाई योजना किंवा इतरही योजना जेव्हा आम्ही सुरू केल्या तेव्हा आर्थिक जे काही घडी आहे किंवा आर्थिक तरतूद जी आहे ती अतिशय उत्कृष्टपणे उत्तमपणे त्यांनी त्यावेळेस केली आणि त्याचा अनुभव मला आहे आणि एकदा करायचं ठरवलं की ते अधिक जागा करायचे करतो बघतो पाहतो असे शब्द त्यांच्या डिक्शनरीत नव्हते. हो असेल ते तात्काळ करायचे नसेल त्याला स्पष्ट वक्तव्य देवेंद्रजी असतील अजितदादा असतील टीम म्हणून काम केलं आमच्या वेळाही कामाच्या वेगवेगळ्या काम करतो अजित पहाटे लवकर काम सुरू करतात देवेंद्रजी दिवसभर काम करतात आणि अजित दादांनी सहा सहा वाजता देखील अपॉइंटमेंट दिलेल्या अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी पाहिलेल्या अतिशय वेळेच महत्व आणि वेळेच भान ठेवणारा नेता हरपलेला आहे खर म्हणजे काल परवाच आमची एका कार्यक्रमामध्ये का भेट झाली न्यायाधीश आपले भारताचे मुंबईत आले होते आणि ते येण्यापूर्वी आम्ही तिथंच एका चेंबर मध्ये बसलो होतो आणि त्यावेळेस झालेल्या चर्चा गप्पा गोष्टी आजही सकाळी जेव्हा मला त्यांची ही सूचना कळली तेच समोर त्याच आठवणी काल परवाच्या येऊ लागला तर म्हणजे माझ्यापेक्षा ते राजकारणात देखील अनुभवी नेते गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा अनुभव वयाने देखील माझ्यापेक्षा ते मोठे होते म्हणजे आणि अनुभवाने देखील आणि म्हणून त्यांना राज्यातल्या अनेक विषयांचा गाडा अभ्यास हो। अनेक विभाग त्यांनी हाताळले होते त्याचा राज्याला फायदा होत होता मंत्रिमंडळात देखील परिस्थिती अशी अशी आहे आपल्याला सर्वांना काटपसर करावी लागेल अशी अगदी निर्बीडपणे सांगणारे अजितदादा देखील आम्ही शिस्तीचा नेता

तिघजण एक टीम म्हणून काम करत असलो तरी सुद्धा एक मोठा भाऊ हरपल्याची गेल्याची भावना देखील दुःख देखील माझ्या मनामध्ये आहे आणि मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण अर्प, अर्पित अर्पित करीत असताना मनामध्ये फार दुःखाच्या भावना आहेत त्यांचं कुटुंब हे दुखता. अडचणीक्ती क्षमता. डोंगरा एवढा दुखताय. एक क्षमता ईश्वराने त्यांना प्रदान करावं. तो नाही संपूर्ण महाराष्ट्र झाले. चालले त्या ठिकाणी सहकारी

काही नवी नवीन योजना केल्यामुळे आपल्याला काटसर करावे लागेल पण जेव्हा काही निर्णय आपल्याला घ्यावेच लागतील त्यावेळी मात्र ते मागे हटत नव्हते कशा प्रकारची तुम्ही भरून काढणार आहे यामध्ये हाकारत नाही आहे तर त्यांचं जे असलेलं जे काही ज्ञान आहे त्यांचं जो काही अनुभव आहे हा महाराष्ट्रासाठी आणि त्या अनेक भाग अनेक विभागांचे त्यांनी प्रतिनिधित्व केल्यामुळे मला वाटत फार मोठ नुकसान झालेलं आहे बिलकुल बिलकुल याची शेवटी आमच्या सहकार्याचा जीव एकामध्ये गेलाय सहा लोक मृत्यूमुखी पडलेले त्यामुळे या विमान अपघाताची चौकशी नक्कीच व्हायला पाहिजे नक्कीच कारण अ यापुढे देखील अशा प्रकारचे अपघात होता कामा कामाने यासाठी गरजेचं आहे आणि